मी आफरीन हजरत बिलाल लालकोट, राहणार Solapur, Begum Kamrunnisa Karigar girls high school and junior college Solapur मध्ये असिस्टंट टीचरवर काम करत आहे. मागील डिसेंबर दोन हजार तेवीसला संस्थेचे चेअरमननी मला मुख्याध्यापक पदाची नेमणूक केली आणि तसा शिक्षणाधिकारीचा लेटरसुद्धा मला आलेला आहे की तुम्ही मुख्याध्यापकपदी तुमचा प्रस्ताव आलेला आहे आणि काही कारणाने ते अजून मंजूर झालेलं नाही किंवा प्रस्तावाला मंजुरी मिळालेली नाही आहे, हरकत घेतलेली आहे म्हणून थांबलेला आहे. या सहा महिन्यामध्ये Mohammed Ali Shaikh M A Pangal Anglo Urdu हायस्कूलमधला क्रीडा शिक्षक सहा महिन्यापासून मी मुख्याध्यापक आहे म्हणून आमच्यावर बळजबरी करत आहे किंवा त्रास देत आहे. पंधरा तारखेला धक्काबुक्की केली, त्यामुळे मला खूप टेन्शन आलं, बी पी वाढलं आणि पोलिसांमध्ये तक्रार केली. विनयभंगचा गुन्हा न दाखल करता एक एन सी आर दाखल दाखल केली आणि आठ दिवस झाले अजूनसुद्धा त्याचा काहीही उत्तर आलेला नाही आहे. हा प्रशासनिक काम किंवा पोलिसांचं काम हे जर असंच चालत असेल तर आम्ही महिला काम करू शकत आहोत किंवा स्वतःला सुरक्षित मानू शकतो का? अशा परिस्थितीत मी शाळेत जाऊ शकते किंवा मला झालेला मानसिक त्रास जेव्हा जेव्हा तो समोर येईल मला असं वाटेल की हा परत काहीतरी माझ्या स माझ्यासोबत करेल, ही दहशतसुद्धा माझ्यात आहे. पण याच्यातून बाहेर निघण्यासाठी माझा भाऊ, माझे मिस्टर प्रयत्न करत आहेत, पण मला त्याचं उत्तरसुद्धा मिळत नाही आहे. यासाठी मी पत्रकार परिषदेला सुद्धा आव्हान करते की याची काही दखल घेत असाल किंवा मला याच्यातून बाहेर काढण्यासाठी काही प्रयत्न होत असेल तर जरूर करावे.